Hello friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे, त्यामुळे फक्त मनोरंजनाच्या हेतूने वाचावी. पावसाळा वगैरे मला आवडत नाही. पावसाळ्यात रस्त्यांवर चालणे अजूनच व्यर्थ वाटते. पावसाळ्यात रस्ते सामसूम होतात आणि वरून किड्यांच्या आवाजाने तर अजूनच भीती वाटते. ती रात्र मी कधीच विसरू शकत नाही. मी ऑफिसमधून निघाले होते. आधी हलक्या सरी पडत होत्या, नंतर पावसाचा जोर वाढला. मी माझ्या गाडीत होते, त्यामुळे योग्य ठिकाण पाहून थांबावे हेच ठीक वाटले. मुसळधार पाऊस असल्याने खूप कमी लोक दिसत होते. मी एक जागा पाहून थांबले. तिथे अजून दोन चार लोक पण थांबले होते. संध्याकाळचे सात वाजले होते. अंधारही झाला होता. पावसाची सर जरा कमी झाली होती. हळूहळू सगळे आपल्या गाड्या घेऊन निघायला लागले. मी थोडी भिजले होते. सर्दी होऊ नये म्हणून मी अजून थोडा वेळ थांबले. काही वेळाने पाऊस जवळपास थांबलाच होता. आता इथून निघण्याचा विचार केला आणि गाडी स्टार्ट करायला गेले. पण हे काय झालं, माझी गाडी स्टार्ट होत नव्हती. आता मला खूप भीती वाटू लागली होती. रस्ता सुनसान होता आणि त्यावर पावसाळी वातावरण होते, तेही भीतीदायक होतं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करू लागले की कशी तरी माझी गाडी सुरू व्हावी आणि मी मेन रोडवर पोचावे. मी माझा फोन काढला आणि माझ्या एक दोन मित्रांना फोन करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. पावसामुळे मला नेटवर्क मिळू शकले नाही. ना मला कोणाला फोन करता आला, ना मला कोणी फोन लावला. मी माझी गाडी सुरू करण्यासाठी वारंवार प्रयत्न करत राहिले, कारण माझी गाडी चालू व्हावी आणि एकदाची मी घरी पोचावी. पण आज खूप प्रयत्न करून मी गाडी सुरू करू शकले नाही. थोडा वेळ मी तिथेच उभी राहिले आणि मग थोडा आराम मिळाला, पण भीती वाटतच होती. मला समोरून एक बस येताना दिसली. मी त्यावेळी बस पकडण्याचा विचार केला आणि पुढे निघाले. बस ड्रायव्हरने मला बघून बस थांबवली आणि मी बस पकडली. बसमध्ये आणखी काही लोक होते. माझा जीवात जीव आला. मी बस ड्रायव्हरच्या फोनवरून घरी फोन केला आणि कळवले होते. मी निश्चिंत डोळे मिटून शांत बसले आणि देवाचे मनापासून आभार मानू लागले की आता मी थोड्याच वेळात घरी पोहोचेल. पण पाऊस आणि वादळामुळे झाडे पडल्याने सरळ मार्ग बंद झाला होता. आता बस चालकाने बस दुसऱ्या लांबच्या मार्गावर वळवली होती. घरी पोचायला अजून अर्धा तास लागेल या विचाराने मी जरा निराश झाले आणि मी डोळे मिटून बसले. बस थोडा वेळच चालली होती की अचानक एका झटक्यात बंद पडली.
रस्ता सुनसान होता आणि दूरवर कोणीच नव्हते. अशा स्थितीत बसचा ब्रेक फेल झाला. सर्वजण खूप घाबरले होते. काय करावे हे कोणालाच कळत नव्हते. त्यात कोणाच्याच फोनला सिग्नल नव्हता. पावसामुळे वातावरण खराब झाले होते. माहीत नाही का, पण माझ्या मनात नको नको ते विचार येत होते. काहीतरी अघटित घडणार आहे असं वाटत होतं. काही वेळाने काही विचित्र आवाज येऊ लागले. आम्ही सगळे घाबरलो आणि बसमध्ये बसलो आणि इथून कसं जायचं याचा विचार करू लागलो. तेवढ्यात मला काही हालचाल जाणवली. जोराचा वारा आल्यासारखं वाटलं आणि त्या वाऱ्याने संपूर्ण बस एकदम हादरली. आम्हा सगळ्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवणं कठीण होत होतं. आमची हृदये खूप जोरात धडधडत होती. असं वाटत होतं की आजची ही शेवटची रात्र आहे. कदाचित उद्याचा सूर्य मी पाहू शकणार नाही. आणि मी माझी नजर बाहेर टाकली आणि मला दिसलं की एक काळी सावली जवळून गेली. भीतीमुळे माझ्या अंगावर काटा आला. घाम फुटू लागला आणि मी भीतीने थरथर कापू लागले. जवळ बसलेल्या एका काकांनी पाहिले की मी थरथरत आहे. तेव्हा त्यांनी पाणी आणले आणि मला दिले आणि मला शांत केले. काही वेळाने मी थोडी नॉर्मल झाले आणि तिथे उपस्थित सर्व लोकांना मी जे दिसले ते सांगितले. जवळपास सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, कारण त्यावेळी काही चांगले घडत नव्हते. जिथे बस खराब झाली होती तिथे जवळच एक घनदाट जंगल होते. प्रत्येक वेळी कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या प्राण्याचे भयानक आवाज येत होते. आधी घनदाट जंगलाची भीती होती, आता काळ्या सावलीची भीती होती, त्यात बस खराब. अशा वेळी चांगला काही विचार करता येत नव्हता. फक्त एवढाच विचार मनात येत होता की ही रात्र कशी तरी निघून जावी आणि सकाळ व्हावी आणि कुठल्या ना कुठल्या रस्त्याने घरी जाता यावं. काही काळ शांतता राहिली आणि मग एक हालचाल झाली. आम्ही सर्वांनी इकडे तिकडे पाहिलं तर जंगलाच्या झुडुपात हालचाल जाणवली. सगळ्यांना भीती वाटत होती की कोणीतरी जंगली प्राणी आपल्यावर हल्ला करेल. या भीतीने आम्ही सगळे बसमध्येच बसून राहिलो. कोणाचीही हिंमत झाली नाही की पुढे जाऊन बघू शकेल की काय होत आहे, कोण आहे तिथे, कोणी प्राणी किंवा मग कोणी माणूस. थोडा वेळ मी विचार करत राहिले की आज सकाळी घरातून बाहेर पडले तेव्हा सगळं किती चांगलं होतं. वेळेची काही शाश्वती नाही, कधी काय अडचणी येतील. वारंवार मनात हाच विचार यायचा की आज मला काही झाले तर माझ्या घरच्यांचे काय होईल. मरण या विचाराने मी घाबरले, कारण माझ्या मागे माझे कुटुंब होते. या सगळ्या अडचणींमध्ये मी सगळ्यांचाच विचार करत होते. आईलाही काळजी वाटत असेल. मी तिला सांगितलं होतं की मला बस मिळाली आहे, पण इथे आम्ही अडचणीत आहोत हे कोणाला कसं सांगणार. काही वेळाने विचित्र विचित्र आवाज येऊ लागले. आम्ही सगळे घाबरलो आणि एका बाजूला जाऊन बसच्या सीटखाली बसलो.
जणू काही लांडगा अनेक दिवसांपासून भुकेला होता आणि भुकेने ओरडत होता. त्याचा आवाज इतका भयंकर होता की तो ऐकून आत्मा हादरेल. आम्ही सर्वजण खूपच घाबरलो होतो. बसच्या आजूबाजूला कोणीतरी चक्कर मारत असल्यासारखे वाटत होते. कोणाच्या तरी उपस्थितीची जाणीव होत होती. ते काय होतं जे आमच्यावर लक्ष ठेवून होतं? अर्थात तिथे कोणी माणूस नव्हता. यावेळी त्या निर्जन भागात कोणी माणूस असेल याची कल्पनाही करणे अशक्य आहे. हे सर्व माझ्या मनात चालू होते की अचानक कोणीतरी बसच्या छतावर उडी मारली आणि आम्ही सर्वजण किंचाळलो. माझ्या घरी माझा काही पत्ता नव्हता म्हणून सगळे काळजीत होते. माझे आई-बाबा पोलिसात तक्रार नोंदवण्याचा विचार करून घरातून निघाले, पण चोवीस तासांशिवाय पोलीस कोणाच्याही हरवल्याची तक्रारही घेत नाहीत. माझ्या आईबाबांनी जाऊन पोलिसांना सर्व काही सांगून टाकले आणि स्वतःही इकडे तिकडे माझ्या ऑफिसच्या रस्त्याने मला शोधायला निघाले. पण कोणालाही माझा काहीच पत्ता लागत नव्हता. पावसामुळे बरेच रस्ते बंद झाले होते. पोलीसही एक टीम घेऊन मला शोधायला निघाले होते, पण मी कोणत्या अडचणीत आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. माझे कुटुंबीय रडून रडून हैराण झाले होते. कोणते आई-वडील शांत बसतील जेव्हा त्यांची तरुण मुलगी घरातून बेपत्ता असते. पोलिसांनी आईबाबांना धीर दिला आणि घरी पाठवले, पण कदाचित ते भानावरच नव्हते. कसे असू शकतील? त्यांची पहिली मुलगी जी त्यांच्यासाठी मुलापेक्षा जास्त आहे, तिचा आज काही पत्ता नव्हता. आई फक्त मी लवकरात लवकर घरी येण्यासाठी प्रार्थना करत होती, पण मी कोणत्या संकटात आहे, मी घरी परतीन परतू शकेन की नाही हे कोणालाच माहीत नव्हते. छोट्या बहिणीने आणि आई आईबाबांना दोघांनाही जेवण द्यायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या घशाखाली घास कसा उतरणार? दोघांनीही जेवायला नकार दिला आणि हट्ट धरून बसले की जोपर्यंत आपली मुलगी परत येत नाही तोपर्यंत ते अन्नाचा एक दाणाही खाणार नाहीत किंवा पाणी पिणार नाहीत. त्यांच्या या हट्टीपणामुळे माझ्या छोट्या बहिणीच्या अडचणी आणखी वाढल्या होत्या, कारण माझ्या अनुपस्थितीत तिलाच आई-वडिलांची काळजी घ्यायची होती. बहिणीने आग्रह करून त्यांना जेवण दिले आणि दोघांनीही विश्रांती घ्यायला सांगून ती बाहेर येऊन सोफ्यावर बसली आणि मनात म्हणू लागली, दीदी तू कुठे आहेस? कुठे गेली आहेस? प्लीज परत ये. तुझ्याशिवाय आई-बाबा दोघांची काय अवस्था झाली आहे ते बघ. इकडे बसच्या छतावर अचानक कोणीतरी उडी मारल्याचा आवाज ऐकून आम्हा सर्वांनाच धक्का बसला. प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट चालली होती की आपल्यापैकी कोणी वाचू शकेल की नाही कोणास ठाऊक. आम्ही सर्वजण एकदम शांत बसलो. सर्व सीटखाली लपून बसलो. थोडा वेळ आवाज आला नाही तेव्हा आम्हा सर्वांना थोडे हायसे वाटले आणि एक एक करून सीट खालून बाहेर येऊ लागलो.
आम्ही सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाच होता की बसवर काही लांडग्यांनी हल्ला केला. बस पूर्णपणे हलू लागली आणि भीतीने आम्ही सर्व थरथर कापू लागलो. आता कदाचित आम्हाला कोणाच्याही जगण्याची आशाच उरली नव्हती. लांडग्यांनी बसच्या खिडक्यांची काच आपल्या पंजाने तोडायला सुरुवात केली होती आणि कदाचित नशीब नशीब आज आमच्या बाजूने नव्हते किंवा वेळ वाईट होती की एका खिडकीची काच लांडग्याच्या पंजाने तुटली. लांडग्याच्या पंजाने काच तुटल्यामुळे आमची उरलेली सर्व आशाही तुटली आणि काही वेळातच एका लांडग्याने काच पूर्णपणे फोडून बसच्या आत उडी मारली आणि समोरच्या सीटवर बसलेल्या काकांवर त्याने हल्ला केला. त्या लांडग्याला रोखू शकणारे कोणतेही हत्यार आमच्यापैकी कोणाकडेही नव्हते. भुकेल्या लांडग्याची भूक भागल्यावर तो काकांना अर्धमेल्या अवस्थेत सोडून एवढ्या वेगाने पळून गेला की सगळे त्याला जाताना बघत होते. मग आम्ही त्या काकांकडे गेलो, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्या काकांचा श्वास थांबला होता. त्यावेळी खूप वाईट वाटत होतं. आम्ही खूप लोक होतो तरीही एका माणसाला लांडग्यापासून वाचवू शकलो नाही. आता अडचण अशी होती की आम्ही काकांचा मृतदेह जास्त वेळ असा ठेवू शकत नव्हतो. बसमधील सर्व लोकांनी मिळून विचार केला की त्यांचा मृतदेह जंगलात सोडायचा. मग काही लोकांनी त्या काकांचा मृतदेह जंगलात सोडला आणि ते परत येण्यासाठी वळताच त्यांच्या समोरून एक सावली किंवा वाऱ्याचा एक सोसाट्याचा झोत गेला. सगळे घाबरले. वादळ आल्यासारखे वाटले. आपल्या सर्वांच्या नशिबात काय लिहिले आहे हे कोणालाच समजत नव्हते. माझी कोणतीही बातमी न मिळाल्यामुळे माझ्या घरातील सर्वजण अजूनही खूप काळजीत होते. बाबा दर तासाला पोलीस स्टेशनला फोन करून विचारायचे की माझ्या मुलीबद्दल काही बातमी मिळाली का? पण पोलिसांचे एकच उत्तर होते, एक टीम तुमच्या मुलीच्या आणि बसच्या शोधात आहे. तुमच्या मुलीसोबत संपूर्ण बस बेपत्ता आहे. जशी काही बातमी आम्हाला मिळेल आम्ही स्वतः तुम्हाला कळवू. तुम्ही फक्त धीर धरा, कोणालाही काहीही होणार नाही. काकांचा मृतदेह जंगलात सोडायला गेलेले लोक मोठ्या कष्टाने बसपर्यंत पोहोचू शकले होते. पण वाईट गोष्ट म्हणजे चार जण गेले होते फक्त, पण फक्त तीन आले होते. जो वाऱ्याचा झोका आला होता त्यात एक माणूस गायब झाला होता. आता पुढे कोणाची पाळी होती आणि कोण जाणार हे काहीच कळत नव्हते. पूर्ण चोवीस तास उलटून गेले होते, पण काही मार्ग दिसत नव्हता. काळानुरूप आमचा त्रास वाढत चालला होता. आमचे सोबतीसुद्धा एक एक करून कमी होत होते. काही न खाल्ल्यामुळे काही करण्याची किंवा विचार करण्याची कोणाचीच ताकद उरली नव्हती. सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट चालू होती की कोणत्याही मार्गाने आपण या जंगलातून बाहेर पडायला हवं. पण काळानुसार अडचणी वाढत होत्या.
आज दुसऱ्या रात्रीचे आठ वाजले होते. जंगलातील शांतता ऐकून बसमध्ये सगळे बेशुद्ध असल्यासारखे पडले होते. तेवढ्यात एक अनोळखी माणूस तिथे आला आणि त्याने माझ्यावर हल्ला केला. पण त्याने माझ्यावर हल्ला करताच तिथून बाजूला झाले, ज्यामुळे माझ्या हाताला ओरखडे आले आणि त्यातून रक्त वाहू लागलं. जसं त्याने पाहिले की माझ्या हातातून रक्तस्राव होत आहे, त्याचे डोळे ओले झाले. पण मी त्याच्यापासून स्वतःला वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होते. तो माणूस लांडगा आहे हे समजायला मला फार वेळ लागला नाही. पण माझे रक्त आणि माझ्या वेदना पाहून त्याचे डोळे का ओले झाले होते ते कळले नाही. पण हा सर्व विचार करायला वेळ नव्हता. ना माझा मेंदू काम करत होता. पण तो आता माझ्यावर भारी पडत होता आणि मी फक्त किंचाळत होते. यावेळी माझी किंकाळी एवढी जोरात होती की तो लांडगा अचानक दूर झाला आणि वेगाने पळत सुटला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लांडगा जेव्हा जेव्हा शिकार करत असे तेव्हा तेव्हा तो फक्त एकाच माणसाची शिकार करत होता आणि त्यामुळे इतर कोणाचेही नुकसान होत नव्हते. पण माझ्या मनात एक शंका होती की बहुधा नर लांडगा मुलींची शिकार करतो आणि मादी लांडगा मुलांची शिकार करतो. त्यावेळी खूप विचित्र वाटत होते. आम्हाला कळत नव्हते की आता आपण कोणत्या संकटात अडकणार आहोत. ते फक्त देवालाच माहीत होते. माझ्या जखमेतून रक्तस्राव थांबला होता. मी खूप अशक्त झाले होते. चोवीस तासात कोणीही काही खाल्ले नाही की प्यायले नाही आणि असे किती दिवस निघून जातील माहीत नाही. आम्ही सगळे शांत बसलो होतो. कोणाच्याही चेहऱ्यावर भाव नव्हते, फक्त भीतीशिवाय. काही वेळाने लांडग्यांच्या टोळीने आमच्यावर पुन्हा हल्ला केला. आम्ही सर्वजण पळून जाण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण अपयशी ठरत होतो. पण तेवढ्यात एक जोरदार वादळ आले आणि बस जोरजोरात हलू लागली आणि वादळाच्या भीतीने लांडगे पुन्हा जंगलाच्या दिशेने धावले. आणि लांडगे गायब होताच आमच्यासमोर एक काळी सावली येऊन उभी राहिली. ती सावली हळूहळू माझ्याकडे सरकत होती. मी मागे सरकत होते, पण काही उपयोग नव्हता. शेवटी बसमध्ये मी अजून किती मागे जाणार होती. ती सावली माझ्यासमोर होती आणि ती मला आपल्याबरोबर घेऊन जाऊ लागली. बसमधील सर्व सोबती मला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण जो कोणी समोर येईल त्याला ती सावली नुकसान पोहोचवत होती. त्यावेळी मी जोरजोरात ओरडत होते, कोणीतरी वाचवा मला. पण सगळे घाबरले होते. तेवढ्यात एक अतिशय भीतीदायक आवाज आला आणि म्हणाला की तुला तुझ्या सोबत्यांची सुरक्षितता हवी असेल तर शांतपणे सोबत चल. हे सगळे तुझ्यामुळे संकटात सापडले आहेत, त्यामुळे त्यांचा जीव वाचवायचा असेल तर तुला यावं लागेल. ती सावली मला सोबत घेऊन जाऊ लागली. मी स्वतःला त्याच्यापासून सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अयशस्वी झाले.
जसं आम्ही बसपासून थोड्या अंतरावर आलो, बस अचानक गायब झाली. जणू काही घडलेच नाही. बस गायब झाल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले आणि माझ्या हृदयाचे ठोके एकदम जोरजोरात धडू धडधडू लागले. मला वाटत होते की आज माझा शेवटचा दिवस आहे, जसं की मी वाचणार नाही. त्या सगळ्यानंतर माझ्या मनात आणखी एक प्रश्न निर्माण झाला होता. मी असं काय केलं होतं की मला हे सगळं सहन करावं लागतंय? हे जाणून घेण्याची इच्छा मनात वाढत होती. पण विचारू तरी कोणाला? ती सावली जी मला सोबत घेऊन चालली होती ती सांगणार होती की अजून काही वाईट घडायचे बाकी होते माझ्यासोबत. त्या सावलीने मला एका घनदाट जंगलाच्या मध्यभागी आणले. तिथून थोड्याच अंतरावर एक खंडर होते. ती सावली मला तिथे घेऊन गेली. मी खूप घाबरले होते. मी मरणार असे वाटत होते. त्या सावलीने मला तिथेच सोडले आणि ती अचानक गायब झाली. मी काही वेळ तिथेच किंचाळत राहिले, ओरडत राहिले की कदाचित कोणीतरी माझ्या मदतीला येईल, पण माझा आवाज ऐकणारा तिथे कोणी नव्हते. शेवटी मी थकले आणि तिथेच बसले. बेशुद्ध असल्यासारखी तिथेच पडून राहिले, कारण आता अंगात काही करण्याची ताकद उरली नव्हती. मी माझ्या नशिबाला शिव्या देत बसले होते. तेवढ्यात ती सावली पुन्हा माझ्या समोर आली. ती पहिल्यापेक्षा अजूनच ताकदवान दिस वाटत होती. तिला बघून मी आणखीनच घाबरले आणि तेव्हाच माझ्या कानावर विचित्र आणि भयानक हसण्याचा आवाज पडला, जसं की ती सावली माझ्यावर हसत आहे. मी त्या सावलीला बघण्याचा प्रयत्न करणार त्याआधीच ती माझ्यावर तुटून पडली. मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत राहिले, पण असं कधी झालंय की माणूस एखाद्या शक्तिशाली प्राण्यावर जिंकू शकतो? मी त्याच्यासमोर हरत राहिले. ती ताकदवान ती इतकी ताकदवान होती की कोणतरी हजारो टन वजनाचा दगड माझ्या अंगावर ठेवल्यासारखं वाटलं. मी ओरडत राहिले, किंचाळत राहिले, पण त्या भयंकर जंगलात माझा आवाज ऐकणारा एकही नव्हता. शेवटी मी माझे शरीर सोडले. ती सावली मला चिकटून राहिली आणि मी मरेपर्यंत ओरबाडत राहिले. आता माझ्या आत्म्याने माझे शरीर सोडले होते आणि मी स्वतः सावलीचे रूप धारण केले होते. मी त्या सावलीकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मला कोणत्या कारणासाठी शिक्षा झाली आहे. मग त्या सावलीने मला तिची कहाणी सांगितली, जे ऐकून मी माझ्या जन्मावरच रडू लागले. ती सावली मला म्हणाली, माझं तुझ्याशी काहीच शत्रुत्व नाही. मी सुद्धा तुझ्यासारखा माणूस होतो. दोनशे वर्षापूर्वी जेव्हा मी वीस ते पंचवीस वर्षांचा होतो तेव्हा मी करुणा नावाच्या एका मुलीच्या प्रेमात पडलो. मला तिच्याशी लग्न करायचं होतं आणि तीच गोष्ट सांगण्यासाठी एक दिवस मी तिच्या मागे चालू लागलो. मी तिला सांगणारच होतो, तेवढ्यात माझा पाय घसरला आणि मी तिच्यावर पडलो, ज्यामुळे माझे ओठ तिच्या ओठांना लागले आणि माझ्या हातांचा तिच्या शरीराच्या काही भागांना स्पर्श झाला. अचानक झालेल्या या अपघातामुळे करुणा घाबरली आणि ती जोरजोरात ओरडू लागली.
की मी तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करत आहे. तिथे लोक जमले आणि त्यांनी माझं काहीच ऐकले नाही. करुणाचे म्हणणे ऐकून त्यांनी मला जागीच बेदम मारहाण केली. मी करुणाकडे बघतच राहिलो आणि माझ्या डोळ्यात तिचे चित्र छापले. त्या क्षणी माझा मृत्यू झाला. ती सावली पुढे म्हणाली, म्हणतात ना, मरणानंतर प्रत्येकाला देवाच्या दरबारात उभे राहावे लागते. मी सुद्धा झालो आणि देवाला विचारले की माझी काय चूक होती की मला असा मृत्यू आला. मी कधीही कोणाचे नुकसान केले नाही, मग माझ्यावर असा आरोप का करण्यात आला आणि त्या वाईट आरोपाने मी मरण पावलो? तेव्हा देव मला म्हणाला, ही घटना तुझ्यासोबत होणेच लिहिले होते, तेच तुझ्यासोबत झालं आहे. आता बोल, तुझी काय इच्छा आहे? तुला वरदान मिळाले आहे, ज्यानुसार तुझी इच्छा पूर्ण होईल. हे ऐकून मी म्हणालो, ज्या आरोपामुळे मी मरण पावलो तो मला भोगायचा आहे. मला त्या मुलीशी माझे संबंध बनवायचे आहेत आणि म्हणूनच देवाने मला श्राप दिला आणि सांगितले की तुला ती मुलगी मिळेल, पण जिवंत असताना नाही. तू पुन्हा शारीरिक रूप धारण करू शकणार नाहीस. एखाद्या स्त्रीला तिच्या संमतीशिवाय स्पर्श करणे हे महापाप आहे आणि तू असं केलंस तर तुला नरकातही जागा मिळणार नाही आणि तू असाच भटकत राहशील. पण तरीही तुझी इच्छा पूर्ण करणे हे माझे कर्तव्य आहे. तुला दोनशे वर्षे वाट पाहावी लागेल आणि असंच भटकावे लागेल. ती मुलगी अनेक जन्मानंतर जेव्हा अमावास्येच्या काळ्या रात्री नवीन जन्म घेईल तेव्हा तिचा जन्म फक्त तुझ्यासाठीच असेल आणि जेव्हा तू तुझी इच्छा पूर्ण करशील तेव्हा ती मुलगी तिचे शरीर त्याग करेल आणि तुला मुक्ती मिळेल. आणि तशाच प्रकारे आज मी माझी इच्छा पूर्ण केली आहे, आता मला मुक्ती मिळणार आहे. असं सांगताच ती सावली हवेत विलीन झाली. मी ओरडतच राहिले, पण यात माझा काय दोष आणि कधीपर्यंत मी अशीच राहू? मला मुक्ती हवी आहे. मला असं भटकायचं नाही, मला मुक्ती हवी आहे. तेवढ्यात माझ्यासमोर एक लाल दिवा दिसला. तो बघून मी काही अंतरावर मागे सरकले आणि त्या लाल दिव्यातून आवाज आला, करुणा, त्यावेळी तू समजून घेण्यात चुकली होतीस, त्यामुळे त्या मुलाला शरीर सोडावं लागलं आणि तो अकाली मरण पावला आणि तू त्याच्या पापाचा भाग आहेस. म्हणून आता तुलाही दोनशे वर्ष वाट पाहावी लागणार आहे आणि पश्चाताप करावा लागेल. पण तू कोणाचंही वाईट करू शकत नाहीस, ना कोणाचंही नुकसान करू शकत. तू एका सामान्य भटक्या आत्म्याचे रूप घेऊन तुझे दोनशे वर्षाचे चक्र पूर्ण करशील आणि हे कालचक्र पूर्ण होताच आपोआप तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळेल.
आणि तो लाल दिवा नाहीसा झाला आणि मी अजूनही सावलीसारखी तिथेच उभी होती. मी सगळीकडे जाऊ शकत होते, पण कोणीही मला पाहू शकत नव्हते ना स्पर्श करू शकत होते. माझे कुटुंबीय अजूनही माझ्या शोधात रात्रंदिवस पोलिसांच्या फेऱ्या मारत आहेत. बसमधील सर्व उरलेले प्रवासी आपापल्या घरी पोहोचले होते, पण सर्वांना धक्काच बसला होता. त्या रात्री काय झाले हे कोणालाच आठवत नव्हते. पोलिसांनीही माझी फाईल बंद केली. माझ्या दुःखात माझे आई वडील दोघेही गेले. माझ्या बहिणीने स्वतःचा संसार थाटला. आताही मला न भेटल्याने कोणाला दुःख होत असेल तर तो माझा मित्र आहे, जो माझ्यात आपली प्रेयसी बघत होता आणि ज्याच्यात मी माझा प्रियकर. पण त्या पावसाळी रात्रीने सगळं उद्ध्वस्त झालं. आजही मी फक्त मोक्षाच्या शोधात भटकत आहे. कोणीतरी येऊन मला मोक्ष देईल, पण त्या लाल दिव्यानुसार मला अजून माझी एकशे नव्वद वर्षे पूर्ण करायची आहेत. त्यानंतरच मी दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकेन. फ्रेंड्स, कथा पूर्णतः काल्पनिक होती, त्यामुळे फक्त मनोरंजनाच्या हेतूने घ्यावी. Thank you.